घाम म्हणजे लय आलाय, लय गरम व्हायला लागला भाऊ बहिणीनो.
मला पण लय घाम आला या.
आता चालू आहे मायरेन मी उन्हा तानातनं. अजून पोटाला अन्न नाही आमचे. वाजले ते किती, चार वाजले, चार. पायाला बी काहीतरी माझ्या लागले अजून, परत दुसरी काचका काहीतरी लागले, लय पाय दुखायला लागलाय माझा. <clears throat> सकाळी कवा आम्ही म्हणजे योजनेचं पुस्तक आणायला गेल्यानंतर राजाला मी चहा पिलो होतो. ते तसलं मस्क पाव नसतं तो माहिती, त्यानं दोन घेतलं होतं वीस रुपयाचं, त्याने एक खाल्ला आणि मी एक खाल्ला. आणि पिंकीला ना आईला वर चहा आणला होता. आईला तर काही नुसता चहाच पिली बरं का. आणि एक ते तसलं काल ती ज्या ताईनं आपल्याला जेवण काल घेऊन आल्या होत्या का, त्या बिचाऱ्या खरंच माणसात माणूस की आहे अजून. आता कुणी नावं ठेवतं, कुणी चांगलं म्हणतं, पण त्या बिचाऱ्याने आहे ना मनापासून आणलं होतं त्यांच्या भरपूर असं जेवण त्यांनी दोन टायमाचं जेवण करून आणलं होतं. परत तुम्हाला सांगतो काल पण खायला त्यांनी भरपूर आणलं होतं, केळं आणलं होतं, सफरचंद आणलं होतं, परत ब्रेड आणलं होतं. ते सकाळी पिंकीनं ब्रेड खाल्लं चहा बरं, आणि आईनं बी खाल्ला होता एखादा, एकच खाल्ला होता तिनं ब्रेड. आणि आता जेवण आल्यानंतर तिला जेवण दिलं होतं आम्ही, कुठलं वरण भात आणि चपाती काय तिनं खाल्ली नाही, जास्त चावा येत नसल्यामुळं वरण भात खाल्ला. तर आता हे आणलं आईसाठी डायपर. डायपर लागतं ते काय करायचं भाऊ बहिणीला, हाय असं तर आपण ठेवू शकत नाही.
डाय डायपरला
पेशंट आपल्याला स्वच्छ ठेवावं लागणार आहे, त्यामुळे आपण स्वच्छच पेशंट ठेवतोया. डायपर आता तुम्हाला सांगते चार पैशाचा विचार करत बसलं किंवा हे झालं तर हे करू शकत नाही. त्या बिचारीची मजबुरी आहे, तिला चालायला हे उठायला बसायला येत नाही, त्यामुळं आपल्याला आणावं लागतं. तिला जर चालायला उठायला बसायला येत असतं तर कशाला तरी तिला तरी आणायला लावलं असतं आपल्याला. तरी पण ती काय म्हणते, माझी थोडीशी अशी जखम ही झाली ही झाली तर मी तुम्हाला ताण देत नाही, मी उठून थोडी थोडी चालायला बघेन, मी बाथरूममध्ये येईन. तर आई म्हणले की अजूनपर्यंत तुला एक शब्द पण तोंडात नाही काढला आम्ही की आम्हाला त्रास होतोय किंवा तुझं सगळं जागे आहे. अजूनपर्यंत म्हणलं तर आम्ही तर काही एक शब्द नाही बोललो म्हणलं तुला, तर असं कशाला म्हणलं, मनाला अजिबात खाऊ नको म्हणलं, बरोबर आहे का नाही? तर आता राजा जेवली नाही, पिंकी जेवली नाही, मी पण जेवली नाही. तर जेव्हा आता कसं एक पेशंट आहे, एक पेशंट म्हणलं एकच टोकन भेटतं आम्हाला, ते पण नावं लिहून जेवण आहे, कारण की कोण कोण जास्त घेतं हे करतं, त्यामुळं कुणी नाश पण करतं घेऊन कचरा पेटीत बी फेकतं. त्यामुळं कसं आहे, अन्नाचा हा नाश नाहीच झाला पाहिजे. तर एका टोकनचं जेवण आलं होतं, त्यामुळं आईला दिलं. माझ्या घरा तिथं दवाखान्यामध्ये काय चपात्या शिल्लक असत्याल्या, आणि ही आता आणलेलं आहे आमच्यासाठी, राजासाठी, माझ्यासाठी, माझ्यासाठी जेवण आणलेलं आहे. तर हाय वाटतं च ह्यात चपात्या ह्यात आहे मटकीची भाजी,
आणि माझ्यासाठी
मटकीचं कालवण आहे वाटतं आज, आणि भात आणलेला आहे.
आणि माझ्यासाठी
माहेर उन्हातानाच आम्ही गेलो होतो दोघी पण, पण बसलो इथं.
दाखव ना.
आता आई काय म्हणते, माझ्या तोंडाला चव नाही मला, म्हणजे तिला खाऊ वाटत वेपर्स. ए थांब की अगं कालवण सांगताय, राहू दे किती तसं.
ती म्हणते की माझ्या तोंडाला चव नाही, मला वेफर्स आणा वेफर्स आणा, तिचं म्हणणं असतं. पण आता कसं आहे, तिला बीपीचा ह्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त तेलकट काय आपल्याला द्यायचं नाही, म्हणून काय मी तेलकटचं आणलं नाही, लय नाही द्यायचं पण आपलं थोडं थोडं.
मी तुला बोलायचं
तर मी आधी ते मेडिकलवाल्यांना विचारलं की बाबा मागं सारखं बाळा तो लय गरम झालं माहिती.
आम्ही दोघं. हो.
मी आधी विचारलं, म्हणलं बीपीचा प्रॉब्लेम आहे, म्हणलं पेशंटला म्हणजे असं वेफर्स हे थोडंसं तोंडाला चव यासाठी खाऊ वाटतंय. तर मग त्यांनी आपल्याला हे दिलेलं आहे आता, म्हणजे हे काय जास्त ऑइली नाही ते म्हणलं, ह्यात काय जास्त तेलही नसतं. तिच्या पसंतीचं खायला आणलेलं आहे, म्हणजे मायरी बी खाईल आणि ती बी खाईल. होय मायरी?
आणि कोलगेट, मी बोलमेट पण आणलं.
आणि हे काय ह्याला म्हणते बॉनबेट, बॉनबेट बॉनबिटा. हो काय बॉनबिटा आणलाय मायरीला. आता कशाला हिला घरना दरणा दूधना पाय ही आणि काय पाशी पाण्यात टाकून खाणार आहे का मग?
नाही, फक्त खाणार खायचं.
तसं बी खातात का?
हा हा हा.
हा होय, मायरे तसंच खाते. मायरेन मी गेलो होतो मायरे पाणी पण आपल्याला एकात आहे, तुम्हाला सांगते दवाखान्यातल्या पाण्याला कालपासून काहीतरी झाले टाके का काहीतरी होतं ते वाटतं, त्यामुळे प्यायचं पाणी जे फुकाट होतं ते बंद झालेलं आहे.
मला लगेच गरम दिसलं. आणि ही आहे,
रुपया टाकल्याशिवाय काय पाणी नाही.
ही आहे
मग पिंकीला मी खाली बोलावलं, पिंकीला पाणी ते पण काय झालं, तिच्याकडं तिच्याकडं आधी दोन रुपये होतं त्याचं तिनं घेतलं पाणी आणि मग परत माझ्याकडं पाचा ठोकळा होता ते टाकलं.
खरं.
मग आम्ही घेतल्या किती दोन बाटल्याचं आमच्या म्हणजे सुट्टं घेतलं. ते इथं एक चहाचं कॅन्टीन आहे तिथं गेलो पण कोणी डॉलर दिलं नाही. तर मग आता पाणी वाचून तर काय आपण मरू शकत नाही. मग पाचचा ठोकळा टाकला तिथं आम्ही. पाचचा ठोकळा टाकल्यानंतर दुसरी पण आली होती लोकं पाणी नेण्यासाठी. तर मग आम्ही एक एक लिटरच्या दोन बाटल्या होत्या आमच्याकडे राहिलेली शिल्लक. पुणे पिंकीला जे होतं त्याकडे पैसे ते दु दुसरं घेतलं तिनं भरून माझ्याकडे पाचचा ठोकळा तिथं टाकला. दोन बाटल्या भरून घेतल्यानंतर शिल्लक पाणी टाकलं. त्यांना मावशींना म्हणलं भरा भरा म्हणलं, आम्ही टाकलं ते म्हणलं पाचचा ठोकळा. मग त्यांच्या दोन बाटल्या भरल्या. पाचचा ठोकळा पाचचा ठोकळा टाकला का नाही मग चारच लिटर पाणी येतं आहे. आणि दोनचा ठोकळा टाकला की एक लिटर येतं आणि एकचा ठोकळा टाकला की एकच लिटर येतं असं होतंय. ते आणलेलं आहे तर खाली शेंगदाणं जर तिला तोंडाला चवासाठी मग जर खाता आलं तर खाईल, नाही तर मग नाही.
आणि ही फॅलन लावली, मी फॅलन लावली.
पण दहा रुपये शिल्लक राहिलं होतं आपल्याकडं. फॅरन लवली नाही किती दिवस झालं तोंडाला म्हणून आणली होती बाई फॅरन लवली दोन पुढे आणली होती.
आणि मँगो, मँगो आणि मँगो
नुसतं असं हे झालंय तोंड. आणि आम्ही रस आणलाय जरा गार तिला. डॉक्टर काय म्हणलं थोडंसं असं रस हे दिला तरी चालेल.
आणि साबण, साबण.
आता तिला मी डाळिंब डाळिंबीचा रस आणला होता गेल्या वेळेस आहे ना, मी तिला डाळिंबीचा रस आणला पण त्याची काय तिला म्हणजे हेच झाले नाही. मग ती काय म्हणली की अगं डाळिंबीचा हे प्याल्यावर मला म्हणली की उलटी आल्यासारखं होतं आहे असं ती मला म्हणली. मग म्हणलं मग डाळिंबाचा हेच नको, ज्यूसच नको. माझा तिथं दुसरा ज्यूस आंब्याशिवर आणि डाळिंबीशिवर दुसरं काहीच नव्हतं, नाही तसली फ्रू फ्रुटी होती ती तसली आहे का नाही.
फ्रुटी होती, फ्रुटी आंब्याचीच होती. एवढा एवढा बॉक्स, मग बॉक्स नाही म्हणलं ही बाटली आणली. तिला तो थोडंसं असं उठवून बसवलं आणि थोडं गलासात किंवा फुलपत्र दिलं तरी म्हणलं तिला प्यायला येईल, असा विषय आहे. त्यासाठी मी आणलं होतं तिला.
मी शाबा.
आणि हे आणलेलं आहे कपड्याचा साबण, आपला संपलाय कपड्याचा साबण, कारण की आता आईची बी दवाखान्यातले ह्याचे कपडे आहे की गावाने, आता तिला तर काय बिचारीला साडी हे काय घालता येत नाही, गावालाच घालते ती, म्हणजे गावालाच घालतो आम्ही तिला. ती पण माझं दोन आणलं होतं मी दिली ती गावाला. आणि तुम्हाला सांगते जे माझं पहिलं होतं ते गावाला, असं गावाला तिला वापरतो. चाललोय आता मी बरं घेऊन. चला एक मावशी आल्या होत्या, ते म्हणले की काय करताय तुम्ही, म्हणून व्हिडिओ बनवतो. चाललोय आता जेवण घेऊन आम्ही जातो दवाखान्यात. कुठल्या वार्डामध्ये आहे तुम्ही? माहेरीकडे दिले आता सामान, चालले वाट बघत बसली असते माझी. चार वाजल्यात माझं कवा जेवायचं म्हणलं, जेवायचं जेवायचं. चला मी आता चल की पोरे पटापट. माहेरीच हातात दिले डायपर. चला मी आता आली दवाखान्यात. पिंकी बसली तर पोराला घेऊन. त्याला म्हणलं तिला म्हणलं चल जेवाय, मटकीची भाजी ही आणली. राजा मोबाईल घेऊन गेलाय का? त्याला फोन कर. जेवाय तिला आणलंय की मी तर कोणती फ्रुटी आणले, फ्रुटी द्यायची तिला प्यायला आता, पे तिला पाजावती फ्रुटी. साबण ही आणलाय कपडे धुवायला मी आता, साबण नव्हतं वाटलं होता अर्धा काय जण. अबे आपण इथं जेवू ह्याच रूममध्ये नाही का? चपाती आहे असतील की काय दवाखान्यात शिल्लक ना?
तसंच आहे ते किती
होय ना. मी तर आले तर भात आलाय. कधी गेलाय तो?
असं गेलं.
हां ही पोरगी तर काय बॉर्नविटाच खायला लागली बाय येड्यावानी. हा
खाऊ दे की गातो.
जेवायचं आहे का? <laughs> बाब्या तिकडं बाब्या हो. चला चल पिंकी. माझ्या पायाला काय लागलंय तिला दुखतंय बाय. मी आईला पासते ती फुटी तिला देते.
वाचलं बोल.
तिला लावले संध्याकाळी म्हणलं मेथीची भाजी भेटेल का? तर मेथीची भाजी नाही, ते म्हणले शापूची भाजी भेटेल. तर शापूची भाजी तिला मेथीची भाजी म्हणत होतं खायचं, पण बघू आता तिला विचारून. उली उलीशी जर खायला एकदम नरम नरमचं हे आणायची भाकरी तर कसं खाते आहे का?
तुला कायच नाही.
हा
तुला कायच नाही.
चला भाऊ जेवा. ए आण पोरे भांडी, चल लय भूक लागली. चार वाजले ते चार.
आज त्याला फ्रुटी द्या, तिथंच आहे की ते.
फ्रुटी दिली तिला, बसली उठली तिला बसून बसून आणली का आणते का तू आईला?
तिथंच आहे. काय? उठून उठून बसले.
म्हणजे असं वर केलं का तू ते?
हा, नव्हतं केलं मग.
बसले तिथंच. मी बी गेले होते ना बाहेर हे आणायला सामान.
मी आता चालेल पाणी दिलं तर.
कसं चाललंय हे का ह्या मायऱ्याचं
हम्म, लय भारी लागतंय.
काय बी काय चॉकलेट सारखं लागतं ना, चॉकलेट सारखं.
दुधात पेते.
ती कॅडबरीच असते भुगा करून टाका ठेवलेली. चला आईला आपण पाजू ती फ्रुटी, फ्रुटी पाजू तिला फ्रुटी.
ते मी आता फिल्टर घेऊन फोन करा.
आईचा मोबाईल होता की इथंच तिकडे आहे की चार्जिंग लावलेला.
असं तर फोन करा.
चला आता वाजले ते आम्हाला चार जेवायला. जेवतो आणि मग कपडे धुवून टाकते आता. अयो बबे, ए बबे, बबे बबे कशी बघती ग, बबे कशी बघती ग. ए मामा इथं तरी असं गार लागते, पण जिथं आहे आहे ना तिथं इतकं गरम होतंय ना, बेमापच गरम होतंय. सांगतो असं आहे ना, इतकं गरम होतंय सांगायचं.